Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही चाललेलो आहे म्हसा यात्रेला. आमच्याकडे खूप मोठी म्हसा यात्रा असते आणि आम्ही तिकडे चाललेलो आहे म्हसा यात्रेला. आणि मी तुम्हाला तिथे गेल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ओके. आणि आता आम्ही चाललेलो आहे, दोघंच आहेत, मी आणि टुकटुक आहे. फायनली फ्रेंड्स, आम्ही पोहोचलेलो आहे म्हसा यात्रेमध्ये आणि आजचा तिसरा दिवस आहे. 10-12 दिवसाची यात्रा असते. आणि ही बघा, गर्दी जास्त नाही आहे कारण तिसरा दिवस असल्यामुळं. आणि हा बघा आमचा हँडसम बॉय पुढे पुढे चालला आहे, आमचा टुकटुक. आणि किती मस्त वाटतंय बघा, सगळे म्हणजे यात्रेला येतात वगैरे. बघा किती मस्त वाटतंय. आणि टुकटुक पुढे पुढे चालतोय नुसता आणि मी पाठीमागे व्हिडिओ बनवते. आणि खूप मोठी जत्रा आहे एकदम, असं म्हणजे भरपूर लांब आहे, म्हणजे दाखवता नाही येणार एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवता नाही येणार, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. ओके. भरपूर म्हणजे भरपूरच लांब आहे. हे बघा किती मस्त दिसतं. आणि बघा आकाशी पाळणे पण आहेत, 3-4 आकाशी पाळणे पण आहेत. आणि किती मस्त वाटतंय वातावरण पण. आणि पण असं म्हणजे ऊन एवढं होतं ना, भरपूर ऊन होतं आणि उन्हामध्ये आम्ही एवढं तळलेलो आहे ना <laughs> कारण आम्ही दुपारचे गेलेलो, 12 वाजता गेलेलो आम्ही. आणि संध्याकाळची जास्त गर्दी होईल कारण दुपारच्या एवढ्या उन्हामध्ये जास्त गर्दी नसेल. आणि बघा पाहिजे ते इथे भेटतो, कपड्यांपासून सगळं सगळं भेटतो. आणि बघा किती मस्त दिसतंय. आणि पूर्ण ब्लँकेट वगैरे लोकं घेतात, खरेदी करतात थंडीच्या दिवसामध्ये. आणि रात्रीचे थंडीमध्ये ना जाम थंडी असते आणि थंडीमध्ये सुद्धा लोकं येतात. आणि ज्वेलरी वगैरे भरपूर काही आहे इथे, शॉपिंग करण्यासारखं सामान भरपूर आहे, कॉस्मेटिक सगळं सगळं भेटतो इथे. आणि हे बघा लहान मुलांची खेळणी वगैरे. आणि किती मस्त वाटतं बघा पूर्ण उन्हामध्ये पण, तरी पण आम्हाला ऊन भरपूर लागलं यार. बघा खरेदी करण्यासारखं भरपूर काही आहे. हा बघा किती मस्त, म्हणजे पूर्ण असं म्हणजे दृश्य किती मस्त आहे बघा. आणि हे बघा पाळणे वगैरे आहेत, लहान मुलांचे पाळणे वगैरे, बोट वगैरे. बघा किती मस्त दिसतंय ना दृश्य. आणि किती मस्त फिरतोय तो पाळणा, आकाशी पाळणा. इकडे आहे मिकी माऊस. आणि आता आम्ही चाललेलो आहे पुढे, पुढचं दृश्य दाखवते तुम्हाला. आणि आमचा टुकटुक तर आहेच पुढं हजर.
बघा किती वातावरण एकदम असं, म्हणजे आज जास्त गर्दी नाहीच आहे, जास्त म्हणजे नाहीच आहे गर्दी, कारण तिसरा दिवस आहे ना त्यामुळं. कारण नंतर नंतर गर्दी एवढी होते ना. आणि हा आकाशी पाळणा बघा किती मस्त फिरतोय, वाव किती मस्त दिसतोय बघा. बघा किती मस्त दिसतोय ना. आणि हे बघा पूर्ण खुलं खुलं आहे आज, पूर्ण मोकळं मोकळं आहे, कारण जास्त गर्दी नाहीच आहे त्यामुळं जास्त फिरता आलं नाही. तर गर्दी एवढी असते ना तर फिरायला पण भीती वाटते, कारण चोर पण असतात, कारण गळ्यातलं वगैरे सोन्याच्या वस्तू वगैरे चोरी करतात. आणि हा बघा टुकटुक मिकी माऊसमध्ये कसा घसरगुंडी खेळतोय आणि बघा याला जाम मज्जा येते आणि तो उड्या मारतोय वगैरे. <laughs> आणि इथे पण जास्त गर्दी नाही आहे. आम्ही जेव्हा आले तेव्हा लहान मुलं होती, पण नंतर सगळी मुलं गेली वगैरे. आणि त्यावेळेला मी तिकीट घेतलं टुकटुकसाठी आणि टुकटुकला वरती पाठवलं खेळण्यासाठी. आणि तो कोण मुलगा होता काय माहिती, त्याच्या ओळखीचा नव्हता तरी तो त्याच्याशी बोलत वगैरे होता. आणि ही बघा बोट कशी दिसते यार, किती उंच जाते ना. आणि या बोटीमध्ये ना मी फर्स्ट टाईम एकदा बसलेली, जाम मी उलट्या केलेल्या, मला चक्कर येत होती. आणि आकाशी पाळणा बघा किती पाठीमागे किती मस्त एकदम स्लो मोशनमध्ये फिरतोय. <laughs> जाम भारी दिसतंय ना. आणि हे बघा, ही बघा ही दुसरी बोट आहे, किती उंचावरती जाते बघा. तरी पण लोकं कसे काय बसतात काय माहीत, मला जाम भीती वाटते याच्यामध्ये. आणि मी आकाशी पाळण्यामध्ये तर बसलीच नाही, कारण मला आकाशी पाळण्यामध्ये फक्त आवडतं बसायला, तरी पण माझ्या जोडीला कोणी नसल्यामुळं मी आकाशी पाळण्यामध्ये बसले नाही. कारण मी बसली असती तर टुकटुक एकटाच खाली असता आणि टुकटुकवरती लक्ष द्यायला कोणी नसताना, त्यामुळं मी बसलीच नाही. फर्स्ट टाईम बसल्यावर मला भीती वाटते, त्यानंतर काही नाही वाटत, मला मज्जा वाटते त्याच्यामध्ये बसायला. आणि ही बघा गर्दी इथे. परत चाललो आहे आम्ही इकडे या साईडला, म्हणजे इकडे बरंच काही काही आहे खरेदी करण्यासारखं, ज्यूस वगैरे आणि छोट्या छोट्या मुलांची पाळणी वगैरे, कार वगैरे आहे तिथं. आणि कारण आम्ही जास्त काही खरेदी केलेली नाहीच आहे, असंच आम्ही असं फिरण्यासाठी आलेलो आम्ही. आणि हे बघा काही बाईक वगैरे किती मस्त दिसतात वगैरे. आणि हा बघा मौत का कुवा किती मोठा आहे ना. आणि आम्ही तिकडे जाणार आहे आणि गेल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेन नक्की. किती मस्त दृश्य वाटतं, दुपारची वेळ आहे, पूर्ण एवढं ऊन आहे, जाम ऊन आहे यार. हा बघा पाळणा किती मस्त दिसतोय, किती दोन दोन पाळणे आहेत, किती मस्त दिसतात बघा. आणि हे आता आम्ही तिथे जाणार आहेत.
मौत का कुवा यावर्षी एकच आलेला आहे प्रत्येक वर्षी. आणि हा फायनली आम्ही मौत का कुवाच्या वरती चढलेलो आहे, तिकीट काढलेलं आहे आम्ही. आणि तिकडचा बघा आकाशी पाळणा किती मस्त दिसतोय. आणि यात्रा बघा किती लांबपर्यंत आहे. जेवढा रोड आहे ना एकदम लांब, म्हणजे सगळीकडे पूर्ण गर्दीच गर्दी दिसेल तुम्हाला. तरी पण हा या व्हिडिओमध्ये जास्त तुम्हाला दाखवता नाही येणार, कारण जत्रा एवढी मोठी असते ना, त्यामुळं वरून मी शूट केलेला आहे मौत का कुवाच्या तिथून मी शूट केलेला आहे हा व्हिडिओ थोडासा. आणि मी तुम्हाला मौत का कुवा दाखवते. बघा किती मस्त, किती लोक आलेले आहेत, किती गर्दी आहे मौत का कुवा बघण्यासाठी. आणि बघा हा दृश्य किती मस्त दिसतोय, वरून शूट केलेला दृश्य किती मस्त दिसतोय बघा. आणि हा व्हिडिओ मोठा आहे. आणि बघा कशा गाड्या वगैरे कशा फिरतात यार, मला जाम भीती वाटत होती, कारण सगळा मौत का कुवा एकदम असं म्हणजे हादरत होता आणि मला जाम भीती वाटत होती. आणि कसं काय या लोकांना भीती नाही वाटत काय माहीत, किती कसे फिरतात ते कार वगैरे घेऊन. तरी पण आम्ही थोडासा एन्जॉय केला. आम्ही दोघंच होतो, मी आणि टुकटुक होतो. आणि बघा मौत का कुवा बघण्यासाठी किती गर्दी आहे, भरपूरच गर्दी आहे. बघा गर्दी किती आहे. बघा कार वगैरे कशा फिरतात, त्यांना भीती नाही वाटत का यार. त्याच्यामध्ये दोन मुली पण होत्या, कारमध्ये बसल्या होत्या. आम्हाला त्यांच्याकडे बघूनच जाम भीती वाटायला लागली, कारण ते कारच्या नाही का खिडकीमधून बाहेर अशा बघत होत्या आणि बाहेर हात वगैरे काढत होत्या आणि पैसे घेत होत्या. लोक त्यांना पैसे वगैरे देत होते. ते बघूनच मला जाम भीती वाटत होती, <laughs> कारण त्यांना कसं काय भीती नाही वाटत काय माहिती. आणि बघा गर्दी किती आहे बघण्यासाठी, जाम गर्दी आहे. आणि हे बघा किती गर्दी आहे. आणि आम्ही एन्जॉय करत होतो असं, म्हणजे तिथे बघत होतो आम्ही. किती सुंदर दिसते, पण ते फिरताना पण बघून तेवढीच भीती पण वाटत होती आणि बघायला मजा पण वाटत होती. आणि हा बघा टुकटुक नुसता फक्त त्याला ना हे घेऊ का ते घेऊ का हे चालूच असतं. आणि घड्याळ घरी भरपूर आहेत, तरी पण तो हे घड्याळ घे तो घड्याळ घे असाच करत होता. तरी पण आम्ही थोडंसं हे केला. आणि आता आम्ही चाललो आहे दुसरीकडे आणि तुम्हाला दाखवते आम्ही खरेदी करायला वगैरे या साईडला ज्वेलरी वगैरे भरपूर काही आहे इथे घेण्यासारखं. पण माझ्याकडे सोन्याची ज्वेलरी असल्यामुळं मला काही घ्यायची काही गरज नव्हती, त्यामुळं मी काय अशा वस्तू काही खरेदी करत नाही कधी. आणि हे बघा.
आणि फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहे दुसरीकडे आणि तो आकाशी पाळणा किती मस्त दिसतोय. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये म्हसा यात्रा सगळ्यात मोठी म्हसा यात्रा असते मुरबाड तालुक्यामध्ये. एकदम फेमस यात्रा आहे ही म्हसा यात्रा. आणि हा टुकटुक बघा, लेझर लाईट घेतोय. कलर कलरचे ते बघा रात्री दिसतात बघा कलर कलर असं, म्हणजे बॅटरी लावल्याच्यानंतर ते काहीतरी घेतोय तो. आणि हे बघा, थोडीशी गर्दी वाढत चाललेली आहे मला असं वाटतं. आणि टुकटुकचं मन भरत नाही, हे घेऊ का ते घेऊ का असं चालूच असतं त्याचं. किती पण वस्तू घेतल्या ना त्याचं मन नाही भरत. आणि <laughs> इथे बघा स्मोक बिस्किट खाण्यासाठी आलेलं आहे. त्याला स्मोक बिस्किट जाम आवडतं. आणि आता बघा कसा खातोय तो. आणि सगळे त्याच्या तोंडाकडं बघत होते आणि तो पण एक्सायटेड होता खाण्यासाठी. आणि हे बघा सगळे हसतात त्याच्याकडे बघून आणि <laughs> कसे बघतात बघा त्याच्याकडे सगळे. आणि त्याला खाल्ल्याच्या नंतर त्याला टेस्ट जाणवली की टेस्ट जाम घाण आहे, त्यामुळे त्याचा चेहरा बघा कसा झालेला आहे. आणि स्टार्टिंगला जाम एक्सायटेड होता तो स्मोक बिस्किट खाण्यासाठी, तरी पण आता नाही इलाज आहे नाही का, तोंडातून नाही काढू शकत तो. आणि ते अंकल मला विचारत होते तुला पण खायचं का, पण नाही मला नव्हतं खायचं कारण मला नाही आवडत हे. आणि ही बघा मी शॉपिंग करत असताना टुकटुकनी मला न सांगता व्हिडिओ काढलेला आहे, शूट केलेला आहे. आणि मला माहीत पण नाही तो व्हिडिओ शूट करत होता. आणि मी इयरिंग खरेदी करत होती आणि आता डायमंडच्या वगैरे इयरिंग्स बघत होती मी. आणि मी कशी दिसते <laughs> ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा बघा टुकटुक एकदम जवळ येऊन कॅमेऱ्याने शूट करतोय. बघा कानातले कसे आहेत माझे इयरिंग, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा इथे सगळं कॉस्मेटिक वगैरे सगळं मुलींचं सगळं सामान भेटतो, मेकअपचं वगैरे सगळी शॉपिंग, थोडीशी शॉपिंग मी पण केली. कॉस्मेटिक वगैरे कानातले वगैरे इयरिंग घेतले मी. आणि फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा मी खरेदी करते. आणि हे बघा सगळं क्लिप वगैरे सगळे इथे. आणि मुरबाड तालुक्यामधली ना सर्वात मोठी यात्रा असते म्हसोबा यात्रा. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये हो का, ठाणे जिल्ह्यामध्ये ना सगळ्यात मोठी यात्रा असते ही. आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या मुरबाडची यात्रा ही. <laughs> मुरबाड तालुक्यातली यात्रा एवढी मोठी असते आणि भरपूर लांबचे लोक येतात इथे यात्रेसाठी. त्यामुळं आम्हाला अभिमान आहे, आम्ही मुरबाडचे आहेत, आम्ही मुरबाडकर, सॉरी आम्ही मुरबाडकर. <laughs> हे बघा इथे इयरिंग आहेत, डायमंडचे आहेत, कलर कलरमध्ये आहेत. आणि मी वस्तू बघितल्या लांबून चांगल्या दिसत होत्या त्या, पण जवळून एवढ्या काही खास दिसत नव्हत्या. त्यामुळं लाईक करा, शेअर करा, कमेंट.